बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आता देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर भरोसा राहिला नाही, त्यामुळे त्यांना स्वतःच महाराष्ट्रात लक्ष घालावं लागलंय, अशी खोचक टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी शनिवारी फडणवीसांवर निशाणा साधताना केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले. सुषमा अंधारे यांनी त्यांच्या या दौऱ्यावर टीका करताना देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. त्या म्हणाल्या, लोकसभा निवडणुकीत भाजपला फटका बसला तेव्हापासून हा भगवा पक्ष अलर्ट मोडवर आलाय. भाजपला देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यात यश मिळणं कठीण वाटतंय. फडणवीस यांची नकारात्मक प्रतिमा पक्षाला बुडवेल की काय अशी भीती त्यांना वाटतीये. त्यामुळेच आता मोदींना त्यांच्यावर विश्वास उरला नाही. सुषमा अंधारे म्हणाल्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी आता दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस सारखा विश्वास देवेंद्र फडणवीस यांच्यावर टाकू शकत नाहीत. त्यामुळे ते स्वतः जातीनं महाराष्ट्रात प्रचार करतायत. त्यांना स्वतः इथं राज्यात लक्ष घालावं लागतंय. त्यांच्यावर सातत्यानं महाराष्ट्रात येण्याची वेळ आली आहे, पण आम्ही याकडे सकारात्मकतेनं पाहत आहोत. सुषमा अंधारे यांनी यावेळी राज्यातील कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरूनही फडणवीस यांना धारेवर धरलं. त्या म्हणाल्या, मागील अठ्ठेचाळीस तासात पुण्यात तीन महिला अत्याचाराच्या घटना घडल्या. गत सात महिन्यात बलात्काराच्या दोनशे पासष्ट घटना घडल्या. विनयभंगाचे सातशे गुन्हे घडले. त्यामुळे पुण्याची प्रतिमा डागाळण्यासाठी कोण कारणीभूत आहे? पोलीस प्रशासन अशा बातम्या कव्हर करू देत नाही, त्यामुळे त्यांच्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. इंडिगो एअरलाइन्सच्या संथ नेटवर्कमुळे बुकिंग प्रणाली आणि वेबसाईटवर परिणाम झालाय. त्यामुळे विमानतळावरील विमानसेवा आणि ग्राउंड सेवेवर परिणाम झालाय. चेक इन प्रक्रियाही मंदावली आहे, ज्यामुळे विमानतळावर लांबच लांब रांगा लागल्या आहेत. या समस्येबाबत विमान कंपनीकडून माहिती देण्यात आली आहे. मात्र पर्यायी व्यवस्था नसल्यानं प्रवासी तासनतास विमानतळावर ताटकळत उभे आहेत. देशातील तीन मोठ्या विमानतळांवरील प्रवाशांच्या समस्या छायाचित्रांमध्ये एअरलाईन सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर एका पोस्टद्वारे याची माहिती दिली. इंडिगोनं सांगितलं की आमची टीम या प्रकरणावर काम करतेय. सामान्यतः लवकरच पूर्ववत होईल. तीन महिन्यांपूर्वी अमेरिकन अँटीव्हायरस कंपनी क्राउडस्ट्राईकच्या सॉफ्टवेअर अपडेटमुळे जगभरातील मायक्रोसॉफ्ट ऑपरेटिंग सिस्टीमवर चालणारे लाखो संगणक ठप्प झाले. त्यामुळे जगभरातील विमानतळं, उड्डाणं, रेल्वे, रुग्णालयं, बँका, restaurant, digital payment, stock exchange, T V channel आणि सुपर मार्केट यासारख्या अत्यावश्यक सेवा ठप्प झाल्या होत्या. त्याचा सर्वाधिक परिणाम विमानतळावर दिसून आला. जगभरात तीन टक्के म्हणजे एकूण चार हजार दोनशे पंच्याण्णव उड्डाणं रद्द करण्यात आली. एकट्या अमेरिकेत अकराशे उड्डाणं रद्द तर सतराशे उशीर झाली. भारतात मुंबई, दिल्ली, चेन्नई, बेंगळुरूसह देशातील प्रमुख विमानतळांवर प्रचंड गर्दी दिसून आली. देशांतर्गत बाजारपेठेत इंडिगोचा बासष्ट टक्के हिस्सा आहे. सध्या इंडिगो आठशे पाच आंतरराष्ट्रीय शहरांना सेवा देत तीस आंतरराष्ट्रीय गंतव्यस्थानांसाठी उड्डाणं चालवते. तीनशेहून अधिक विमानांच्या ताफ्यासह एअरलाईन दररोज दोन हजारहून अधिक उड्डाणं करून देशातील अठ्ठ्याहत्तर शहरांना जोडते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार नितीन देशमुख यांनी मला इंजेक्शन देऊन सुरतला नेल्याचा आरोप केला होता. खासदार संजय राऊत यांनी त्यांच्या या दाव्याचं जोरदार समर्थन केलंय. अनेक आमदारांना जेवणातून, औषधातून गुंगीचं औषध देण्यात आलं होतं, त्यांना बधीर करण्यात आलं होतं. विशेषतः नितीन देशमुख यांना तिथं थेट जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता, असं ते म्हणाले. आमदार नितीन देशमुख हे एकनाथ शिंदे यांच्या बंडावेळी सुरतला गेले होते, पण ते अर्ध्या रस्त्यातूनच परत आले. त्यानंतर शुक्रवारी एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी शिवसेनेतील बंडावेळी आपल्याला ठार मारण्याचा प्रयत्न झाल्याचा गौप्यस्फोट केला. मी सुरतला गेलो होतो तेव्हा माझा घातपात करण्याचा प्रयत्न झाला. मला एक इंजेक्शन देण्यात आलं. त्यानंतर मला हृदयविकाराचा झटका आल्याची बातमी पसरली, पण मला कोणताही झटका आला नव्हता. त्यांना माझा घातपात करायचा होता. भाजपच्या एका आमदारानंच मला हे सांगितलं. दिल्लीवरून एक फोन आला होता, कोणत्याही परिस्थितीत देशमुख परत जाता कामा नये, गरज भासली तर त्यांचा गेम करून टाका, असे निर्देश असल्याचं त्यांनी मला सांगितलं, असं नितीन देशमुख यांनी सांगितलं. संजय राऊत यांनी नितीन देशमुख यांच्या या दाव्याचं जोरदार समर्थन केलं. ते म्हणाले, अनेक आमदार सुरत, गुवाहाटीला गेल्यानंतर चार पाच दिवस गुंगीत होते. ते जिथं राहत होते त्या ठिकाणच्या किचनचा ताबा दुसऱ्या लोकांनी घेतला होता. आमदारांनी आपल्याला खाण्यापिण्यातून काहीतरी दिलं जात असल्याचा संशय व्यक्त केला होता. हे सिद्ध करण्यासाठी आमच्याकडे पुरावे नाहीत, पण त्यावेळी आमदारांशी बोलताना आम्हाला जाणवायचं की त्यांची मानसिक स्थिती बरोबर नाही, ते गुंगीत आहेत, शुद्धीवर नाहीत. मॉरिशसचे पंतप्रधान प्रवीण जुगनाथ यांनी ब्रिटनकडून चागोस बेट ताब्यात घेतल्यानंतर भारत सरकार आणि पंतप्रधान मोदी यांचे आभार मानले. त्यांनी शुक्रवारी सोशल मीडियावर लिहिलं की वसाहतवादाविरुद्धच्या लढाईत सर्व सहकारी देशांनी त्यांना साथ दिली आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार ब्रिटन आणि मॉरिशसमध्ये चागोस बेटावर जवळपास पन्नास वर्षांपासून वाद सुरू होता. या दोघांमध्ये हा करार व्हावा यासाठी भारत बऱ्याच दिवसांपासून प्रयत्न करत होता. करारानंतर भारतनं दोन्ही पक्षांचं स्वागत केलंय. ब्रिटन आणि मॉरिशस यांनी साठ बेटांचा समावेश असलेल्या चागोस बेटांबाबत गुरुवारी एका करारावर स्वाक्षरी केली. त्यानंतर चागोस बेट मॉरिशसला देण्यात येणार आहे. चागोस बेटांवर डिएगो गार्सिया बेट देखील आहे. अमेरिका आणि ब्रिटननं इथं संयुक्त लष्करी तळ स्थापन केलाय. करारानुसार युएस युके तळ इथं नव्याण्णव वर्षांसाठी राहील. मॉरिशसला एकोणीसशे अडुसष्ट मध्ये ब्रिटनपासून स्वातंत्र्य मिळालं, पण ब्रिटननं चागोस बेटावरील आपला दावा सोडला नाही. हे बेट आपलंच असल्याचा दावा मॉरिशसनं केला. दोन हजार सतरामध्ये चागोस बेटावर संयुक्त राष्ट्रांमध्ये मतदान झालं. भारतासह चौऱ्याण्णव देशांनी मॉरिशसच्या बाजूनं तर पंधरा देशांनी ब्रिटनच्या बाजूनं मतदान केलं. दोन हजार एकोणीसमध्ये आंतरराष्ट्रीय न्यायालयानं देखील बेटाला मॉरिशसचा भाग घोषित केलं. मॉरिशसच्या स्वातंत्र्यापूर्वीच एकोणीसशे सहासष्ट मध्ये अमेरिकेनं ब्रिटनला पन्नास वर्षांच्या लीजवर डिएगो गार्सिया बेट दिलं होतं. दोन हजार सोळामध्ये ही भाडेपट्टी आणखी वीस वर्षांसाठी वाढवण्यात आली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज म्हणजेच पाच ऑक्टोबर रोजी पीएम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता जारी केलाय. यावेळी पीएम मोदींनी महाराष्ट्रातील वाशिममधून नऊ पूर्णांक चार कोटींहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येकी दोन हजार रुपयांचा हप्ता पाठवलाय. एकूण वीस हजार कोटींहून अधिक रक्कम अठरावा हप्ता म्हणून हस्तांतरित करण्यात आलाय. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील एक्क्याण्णव पूर्णांक पाच लाख शेतकऱ्यांना दोन हजार कोटी रुपयांहून अधिकचा थेट लाभ मिळालाय. या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये दरवर्षी सहा हजार रुपये देते.
पहिला हप्ता एप्रिल जुलै दरम्यान, दुसरा हप्ता ऑगस्ट नोव्हेंबर दरम्यान आणि तिसरा हप्ता डिसेंबर मार्च दरम्यान जारी केला जातो. या योजनेअंतर्गत सरकारने आतापर्यंत सतरा हप्त्यांमध्ये तीन लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवली आहे. पंतप्रधानांनी अठरा जून रोजी पीएम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता जारी केला होता. त्यानंतर नऊ पूर्णांक सव्वीस कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येकी दोन हजार रुपयांचा हप्ता पाठवण्यात आला. म्हणजे एकूण वीस हजार कोटी रुपये हस्तांतरित करण्यात आले. शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी ही योजना दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दाखवला जाणारा महाराष्ट्र खरा नाही, हा महाराष्ट्र भटक्या आणि विमुक्तांचा आहे. त्यामुळे पंतप्रधानांनी पोहरादेवीची काय परिस्थिती आहे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सांगावं, अशी टीका ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी शनिवारी भाजपवर निशाणा साधताना केली. आगामी निवडणुकीत शरद पवार, एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे एकत्र आले आणि त्यानंतर शिंदे मुख्यमंत्री झाले तर काही खरं नाही, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. लक्ष्मण हाके म्हणाले, शरद पवार यांना सर्व काही समजतं, त्यामुळं ते सध्याच्या परिस्थितीवर फार काही बोलत नाहीत. पण जे मनोज जरांगे यांना बोलता येत नाही ते पवार बोलतात. मनोज जरांगे आणि शरद पवार एकच आहेत. जरांगे म्हणजे शरद पवार आणि शरद पवार म्हणजेच एकनाथ शिंदे आहेत. भविष्यात हे तिघं एकत्र आले आणि शिंदे मुख्यमंत्री झाले तर काही खरं नाही. ते पुढे म्हणाले, मनोज जरांगे हे दसरा मेळावा घेणार आहेत. महाराष्ट्रात असे खूप मेळावे होतात. या मेळाव्याद्वारे ते दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, पण ओबीसी त्यांना जशास तसं प्रत्युत्तर देतील. लक्ष्मण हाके आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची शुक्रवारी भेट झाली. हाके यांनी या भेटीवरही भाष्य केलं. माझी काल प्रकाश आंबेडकरांशी भेट झाली. या भेटीत मी त्यांना ओबीसींना दिलेल्या पाठिंब्याबद्दल त्यांचे आभार मानले. त्यामुळे आम्ही भविष्यात एकत्र येऊन त्यांना साथ देऊ शकतो, असं ते म्हणाले. सन दोन हजार सोळामध्ये मुंबई मनपा निवडणुकीपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत येऊन त्यांनी अरबी समुद्रात महाराज यांचं स्मारक भूमिपूजन केलं होतं. महाराज यांचं स्मारक खरंच निर्माण झालं की नाही याची पाहणी सात ऑक्टोबर रोजी करण्याचं आम्ही ठरवलं आहे. कोट्यवधी रुपये सरकारने खर्च केल्याचं सांगितलंय, मात्र याची धास्ती सरकारने घेऊन आमचे सर्व बोर्ड जे कायदेशीर होते ते काढलेत. जिथं रीतसर बोट बुकिंग केलं त्यांना देखील धमकावलं आहे. बोट परवानगी रद्द करू असं सांगण्यात आलंय. ही भाजपची मोगलशाही आहे. या गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही. भाजपची दडपशाही राज्यात सुरू असून ते मनमानी कारभार करतायत. कायदा मोडून आम्ही काही करत नसून आमचा तो अधिकार आहे. आम्हाला अडवलं तर त्यास सरकार जबाबदार आहे, असा इशारा महाराष्ट्र स्वराज पक्षाचे प्रमुख संभाजीराजे यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. पक्षाचे सरचिटणीस धनंजय जाधव यावेळी उपस्थित होते. संभाजीराजे म्हणाले, शंभर बोटी आम्ही बुकिंग केल्या होत्या, त्यापैकी केवळ पन्नास बोटी आतापर्यंत कन्फर्म करण्यात आल्यात. स्वतःच्या चुका झाकण्यासाठी भाजप मतं मिळवण्यासाठी धडपड केली जाते.
पंतप्रधान स्वतः कार्यक्रमास येत असतात, त्यावेळी त्या सर्व परवानगी घेतलेल्या असतात, पण त्या पंच्याहत्तर टक्केच घेतल्या असल्याचं सांगण्यात येत आहे. आमच्या कार्यकर्त्यांना पोलीस फोन करून धमक्या देतात. ही हुकुमशाही आहे. आम्हाला घटनेनं जो अधिकार दिला त्याबद्दल जाब विचारत आहे. गडकिल्ले दुरुस्ती याकडे सरकार लक्ष देत नाही. अरबी समुद्रात जर स्मारक करणं पर्यावरणदृष्ट्या योग्य नव्हतं तर कशासाठी भूमिपूजन कार्यक्रम घेण्यात आलाय? पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात त्यांच्या कंत्राटदार मित्राचे खिसे भरण्यासाठी येतात. अनेक प्रकल्पांची घोषणा होते, पण प्रकल्प कुठे जातात हे माहिती नाही. केवळ मोठमोठ्या घोषणा होतात, पण प्रकल्पाचे लोकार्पण हो नाही असं म्हणत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी भाजपवर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे पुढे बोलताना म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ज्या ज्या कामांसाठी ते प्रकल्प पूर्ण झालेच नाहीत, कंत्राटदार आणि त्यामार्फत त्यांच्या पदाधिकाऱ्यांचे खिसे भरले जात आहेत. सर्वसामान्य माणसाच्या घरातील चूल मात्र पेटत नाही. आमचे हिंदुत्व हे घरातील चूल पेटवणारे हिंदुत्व आहे, तर त्यांचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे. उद्धव ठाकरे पुढे म्हणाले की भाजप आणि आमच्यातील हा फरक लक्षात घेतल्यानंतर शिवसेना त्यांना का संपवायचे हे तुम्हाला लक्षात येईल. जेव्हा काम बोलत असतं तेव्हा आपण जास्त बोलायची गरज नसते. आज माझ्या शिवसेनेचं काम बोलतंय. शिवसेनेमुळे अनेक तरुणांना आणि तरुणींना नोकऱ्या लागल्यात. प्रत्येक राज्यात भूमिपूजनाचा मान राखला गेला पाहिजे. नुसत्या योजनाची घोषणेने प्रश्न सुटणार नाहीत, रोजगार मिळाला पाहिजे. उद्धव ठाकरे पुढे म्हणाले, महाराष्ट्रात जी गद्दारी झाली त्यानंतर एकही प्रकल्प सुरू झाला नाही. उलट आपण जे काही प्रकल्प आणले तेही प्रकल्प अस्थिर वातावरणामुळे राज्यात आले नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कितीही फिती कापल्या तरी जनता भाजप आणि त्यांना गद्दार मित्रांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. दीड महिन्यानंतर सरकारमध्ये बसलेले सर्व गद्दार बेकार होणार आहेत, असा टोलाही त्यांनी शिंदे गटासह भाजपला लगावलाय. एकाही गद्दाराला मी रोजगार देणार नाही असं म्हणत त्यांनी आपण कुणाला तिकीट देणार नाही हे स्पष्ट केलंय. बेकारांमध्ये देखील आपला नंबर एक झाला असेल असा टोलाही त्यावेळी त्यांनी लगावला.